स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता गुरुचरित्र पारायण आपल्याला 20 तारखेपासून बसायचं आहे. आज आहे 16 तारीख. 16 तारीख म्हणजे आता जस्ट 4च दिवस राहिलेले आहे. तर आपल्याला सगळी जी तयारी आहे ती करायची आहे आणि त्याचबरोबर काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, या सगळ्या नक्की आपल्याला बघायच्या आहेत. तर त्याचबरोबर मी तुम्हाला बोलले होते की मी तुमच्याशी शेअर करेल की गुरुचरित्र पारायणात जर का तुम्हाला खाण्याचे नियम पाळायचे आहेत तर ते कसे पाळायचे, काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहे, तर त्या काळात तुम्हाला काय खायचे आहे, काय खायचे नाही आहे, ते सगळं तुम्हाला अगदी पदार्थ न पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे की कोणता पदार्थ चालणार आहे आणि कोणता पदार्थ नाही. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघा. म्हणजे तुमचे काही डाऊट्स असतील, तुमच्या काही म्हणजे असे काही डाऊट्स असतील ज्यामध्ये तुम्हाला की मी हे खाऊ का ते खाऊ का, सगळं तुमचं निघून जाईल. आणि ही जी यादी आहे, ही सगळं जे आहे हे दिंडोरी प्रणित आपल्या केंद्रातूनच आलेली आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचा यामध्ये डाऊट घेऊ शकत नाही, म्हणजे तुम्हाला काही वाटणार नाही आणि तुम्ही त्या प्रकारे तुम्ही तुमचं जे आहे ते करू शकता. शक्यतो बघा, जे मोठं पारायण आहे, मोठं पारायणात फक्त दूध पोळी, दूध साखर, दूध भात ह्याच गोष्टी खातात. तिखट, मीठ, आंबट काहीच खात नाही. त्यामध्ये धान्याचं असं काही नाही आहे, पण दूध पोळी खाल्ली तर दूध पोळी, भात, दूध भात खाल्लं तर दूध भात, शक्यतो गोडच खातात, म्हणजे तिखट मीठचा प्रकार त्यामध्ये चालत नाही. मोठा जो गुरुचरित्राचं जे ग्रंथ आहे, त्याचबरोबर कोणतं ग्रंथ कोणी वाचावं, स्त्रीनी वाचावं, कोणतं ग्रंथ स्त्रीनी वाचावं, कोणतं ग्रंथ पुरुषांनी वाचावं, यावर सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे त्याची वाट बघा, आज किंवा उद्यापर्यंत तो व्हिडिओ येऊन जाईल. पण त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला भेटून जातील. तर चला बघूया. थोडा आवाज आज बाहेरनं खूप येतोय, पण व्हिडिओ करणं गरजेचं आहे, त्यामुळे मी आवाज निग्लेक्ट नाही करू शकत, म्हणजे मी काही करू शकत नाही त्याबद्दल. पण दार लावते फक्त. ओके, थोडा आवाज आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर चला आपण बघूया गुरुचरित्र पारायण काळात काय खावे काय खाऊ नये याचे नियम बघूया. पारायण काळात 7 दिवस ह्या प्रकाराचे अन्न खावे. पहिली गोष्ट, एकच धान्य खावे, जसे गहू आणि गव्हाचे विविध पदार्थ, गव्हाची चपाती, पुऱ्या, कुरडई, कुरडईची कांदा लसूण न घालता वर्ज्य भाजी, म्हणजे कांदा लसूण चालत नाही, त्यामुळे कांदा लसूण विरहित त्याची भाजी, कुरडईची भाजी पण करतात, तुम्हाला माहिती असेल. त्याबरोबर शेवया ज्या गव्हाच्या असतात, मैदा चालत नाही, मैदा हा रिफाईंड असतो, तो चालत नाही. एक धान्यामध्ये तुम्ही गहू, बाजरी, ज्वारीपैकी कोणतेही एक धान्य 7 दिवस खाऊ शकता. पालेभाजीमध्ये तुम्ही पालेभाजी खाऊ शकता, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता ही चालते. फळभाज्या खाऊ शकतात, जसं बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळं, गिलके, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे, वाल शेंगा, आपला श्रावणी घेवडा वगैरे हे सगळं, भोपळा, हे सगळ्या भाज्या सगळ्या चालू शकतात. फळं कोणते चालणार आहे तर सर्व प्रकारची फळं खाऊ शकता तुम्ही. आंबट, गोड, तिखट, गोड, तुरट, कडू फक्त तुम्हाला खायचं नाही आहे. तेलामध्ये सूर्यफूल, करडई तेल तुम्ही वापरू शकता. शेंगदाण्याचं आणि सोयाबीनचं तेल वापरू नये असं म्हणतात, का तर ते बियापासून बनलेलं असं द्विदल धान्य आहे, ते द्विदल अन्न आहे, त्यामुळे ते चालत नाही. पण आता पर्याय नसल्यावर तेलाच्या बाबतीत थोडंसं तुम्ही करू शकता. बघा, मसाला तुम्हाला हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा मसाला, आपला गोडा मसाला, कुठल्याही प्रकारचे हे पावभाजी आणि हे सगळे जे मसाले असतात हे नसतात खायचे, कारण त्यात ओनियन पावडर, गार्लिक पावडर वगैरे मिक्स असते. सब्जी मसाला, किचन किंग मसाला ह्यामध्ये गार्लिक पावडर, ओनियन पावडर असते, त्यामुळे ते चालत नाही. फक्त लाल तिखट, मीठ, हळद आणि मिरच्या वगैरे टाकून तुम्ही करू शकता. गरम मसालासुद्धा चालत नाही. त्यानंतर दही, दूध, ताक, कढी खाऊ शकता. कढी तुम्ही गव्हाच्या पिठाची करू शकता, म्हणजे थोडंसं त्याला थोडंसं हे घट्ट करण्यासाठी डाळीचं पीठ चालणार नाही तर. त्यानंतर पारायण काळाच्या दरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, जसं शिंगाड्याचं पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा खाऊ शकता. साबुदाणा पण खाऊ शकता, पण त्यामध्ये मग शेंगदाण्याचं कूट तुम्हाला टाकता येणार नाही. भगर वगैरे चालणार नाही. तर त्यानंतर तुम्हाला वर्ज्य काय आहे, द्विदल धान्य म्हणजे जसं डाळी वगैरे, कडधान्य नाही खायचे आहे, शेंगदाणे नाही खायचे आहे, डाळी खाऊ नये, शेपू, मेथी, लसूण, कांदा, मोहरी वर्ज्य आहे, वरण भात वर्ज्य आहे. हे दिंडोरी प्रणित मार्गातले नियम आहेत. मेथी पण वर्ज्य सांगतात, कारण मेथी ही कडू भाजीमधला एक प्रकार आहे, त्यामुळे पण शक्यतो मेथीचा नैवेद्यच देवाला दाखवतो, त्यामुळे मेथी शक्यतो बऱ्यापैकी लोकं खातात. दोन्ही वेळ जेवण करू शकता. तुमच्या प्रमाणे तुम्ही तसं तुम्ही त्याचं नैवेद्य वगैरे दाखवून तुम्ही ते खाऊ शकता. अशक्त व्यक्ती असेल, किरकोळ व मोठे आजार वयस्कर व्यक्ती असेल तर आहाराचे खूप कटाक्षाने नियम पाळू नये. घरात जे सर्व बनवले आहे ते सर्व खाऊ शकता. ज्यांना हे खाण्याचे नियम जमत नाही त्यांनी सर्व खाण्यास हरकत नाही, सर्व चालते, मात्र उपवास करू नये. दोन्ही वेळी जेवण करावे, पण तुमची सेवा करून मग तुम्ही जेवण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला खाण्याचे नियम आहे. हे नियम तुम्ही पाळून तुम्ही तुमचं गुरुचरित्र पारायण करू शकता. पण जर का माझं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला अन्नाच्या बाबतीत काही आजार, काही गोष्टी असेल तर शक्यतो तुम्ही ते पारायण नाही केलं आणि फक्त ऐकलं ना तरीही चालेल, काही हरकत नाही. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.